रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या pasaydanातलं तिसऱ्या ओवीचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. तिसरी ओवी आहे, खूप सुंदर आहे, त्याचा अर्थ समजून घ्या. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सधर्म सूर्य पाहो, जो जे वांचील ते ते लाहो प्राणी जात. आता दुरित म्हणजे काय तर पाप, आणि तिमिर म्हणजे अंधार, पापाचा अंधार. वांछित म्हणजे जो इच्छा करील ते, आणि प्राणीजात म्हणजे सगळे सजीव प्राणी. हे कायम लक्षात ठेवायचं. प्राणीजात म्हणजे मनुष्य नाही तर सगळ्या प्राणीमात्रांविषयी Dnyaneshwar mauli मागणं मागतात. आता दुरितांचे तिमिर जाव म्हणजे काय तर Dnyaneshwar mauli हे चौथं मागणं आहे की पापाचे अनेक प्रकार आहेत. तसे शास्त्रामध्ये नऊ प्रकार दिलेले आहेत, पण <clears throat> जे महत्त्वाचे आहेत कायिक, वाचिक आणि मानसिक. कायिक म्हणजे जे शरीराने पाप केलं, मानसिक म्हणजे जे मनाने पाप, मनात पाप आलं, आणि वाचिक म्हणजे जे तोंडाने पाप केलेलं आहे. आपण कोणाची निंदा करतो, कोणाला शिव्या देतो, ते वाचिक पाप झालं. शरीराने मारहाण करतो ते शारीरिक पाप झालं. मनामध्ये पाप आणलं कोणाचं तरी वाईट करावं असं, त्याला आपण मानसिक पाप असं म्हणतो. त्याचे उपपातकं वगैरे परत प्रकार शास्त्रात त्याचा अर्थ आपल्याला काही समजून घेण्याची गरज नाही. पण हे सर्व प्रा पाप करणाऱ्यांना मध्ये दोन प्रकार पडतात. एक, परमेश्वराला मानतच नाहीत, काही पाप पुण्य आम्हाला काही माहीत नाही, देव नाही, आम्ही आमच्या सुखासाठी वाटेल ते करू, मग लोकांना लुबाडू, लोकांना त्रास देऊ, त्यांचा खून करू, पण आम्ही सुखी झालं पाहिजे. असे लोक कधीही सुखी होत नाहीत. खूप पैसा येतो, खूप मानमारावत येतो, आणि जसा येतो तसाच तो निघून जातो, आणि मग अतिशय अपराधी भावनेने त्या माणसाचा मृत्यू जवळ येतो. दुसरा प्रकार असा आहे की परिस्थिती केवळ अज्ञान, दुर्बलता याच्यामुळे लोक पाप करतात. गरिबी आहे म्हणून चोरी केली आहे, भुकेचं लहान पोरं भुके म्हणून आई चोरी करते, किंवा माहितीच नाही आपण हे पाप करतो, पण जेव्हा समजतं तेव्हा त्याला पश्चाताप झालेला असतो, आणि मग तो त्या पापाचं निर्दालन करण्यासाठी परमेश्वराकडे करुणा मागतो. भगवंत सांगतात की ती माणसं माझ्याजवळ शेवटी येतात, कारण त्यांच्या पापांना मी माफी करतो. शेवटी मनामध्ये तुम्हाला मी पाप केलं ही जाणीव टोचणी लागत असेल तर तुम्ही त्या पापापासून दूर राहण्याचा प्रयत्न करता, पण त्या पापामध्येच मला आनंद वाटत असेल तर तुमचं आयुष्य शेवटी नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. भगवान श्रीकृष्णसुद्धा भगवद्गीतेमध्ये सांगतात ते, अपिचेत सुदाचारो भेजते सामान्य भाको, साधुके समंतव्य सभ्यम न सितो हिसा.
क्षिप्रभवंती धर्मात्मा श्वशच्छांती निगच्छती कौंतेय प्रतिजानीहि नमे भक्ता प्रणश्यती. म्हणजे पूर्वी अत्यंत दुराचारी असला तरी तो अनन्य भक्त होऊन माझी भक्ती करत असेल तर तो साधूच मानला पाहिजे, कारण योग्य मार्गाने तो प्रयत्न करत आहे. अल्पच काळात तो धर्मात्मा होतो, त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. आणि कौंतेया म्हणजे अर्जुना, माझा भक्त कधी नाश पावत नाही. याचं उदाहरण म्हणजे वाल्मिक कोळ्याचं, त्यांनी किती खून केले, लोकांना वाटसरून डुबाडलं आणि मग शेवटी त्यांनी राम राम जप सुरू केलं आणि तो वाल्मिक ऋषी झाला. तर त्यांनी रामायण लिहून त्याचं आजपर्यंत इतके हजारो वर्ष झाले तरी वाल्मिक ऋषींचं नाव लोक घेतात. पापाचं प्राबल्य वाढलं की त्याचा सदाचार मानला जातो. आपल्याकडं पहा, त्याच्याकडे पैसा आहे त्याला लोक मान देतात, त्याच्याकडे सत्ता आहे त्याला मान देतात. मग तो पापी आहे माहिती आहे, तो दुराचारी आहे माहिती आहे, भ्रष्टाचारी आहे माहिती आहे, तरी आपण त्याच्या सत्तेच्या दबावापोटी त्याला मोठेपणा देतो. परंतु कित्येक लोक आमदार खासदारांना बरोबर मैत्री फोटो काढून घरात लावतात. माहिती आहे का या माणसाला आपल्या घरात घेण्याची सुद्धा याची लायकी नाही. पण लोकांना जे खोटेपणा आहे तोच मोठेपणा वाटायला लागतो आणि तिथं पापाचा अंधार वाढायला लागतो. शेवटी धर्माला ग्लानी येते आणि परमेश्वराला पुन्हा अवतार करतो. आता ज्ञानेश्वर महाराजांना हा अंधार नाहीसा व्हावा असं वाटतं. आता हा अंधार नाहीसा कधी होईल? विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जेव्हा हे जग स्वधर्माचा सूर्य पाहिल. आता स्वधर्माचा सूर्य म्हणजे काय, की ज्याला धर्माचं ज्ञान आहे, आपण कसं वाग. धर्म म्हणजे हिंदू मुस्लिम ख्रिश्चन असे धर्म नाही, धर्म म्हणजे कर्तव्य. स्वधर्म म्हणजे काय, ते स्वतःचं कर्तव्य. स्वधर्म सूर्य, स्वतःच्या कर्तव्याची ज्याला जाणीव होईल तेव्हा या जगातला हा अंधार नाहीसा होईल. आहार निद्रा भय मैथुनमच सामान्य मेत पशुभिर्नाम, म्हणजे आहार, जेवण, निद्रा, झोप, भीती वाटणं आणि शरीरसुख हे पशु आणि माणसाला सारखंच लागतं. मग माणसात फरक काय? धर्मो हि तेषामधिको विशेषो धर्मेण हिना पशुभी समाना. धर्म हाच माणसाचा विशेष आहे आणि ज्याला धर्मच पाळत नाही त्याच्यात आणि पशुमध्ये काही फरक नाही. असं काय हे खूप मोठं प्रवचन करण्यासारखी गोष्ट आहे, पण आपल्याला थोडक्यात सांगायचं की जे माझ्या वाटेला कर्म आलेलं आहे ते मी पूर्णपणे पार पाडलं पाहिजे. सकाळी एस टीच्या ड्रायव्हरला पाच वाजता जायचं तर त्यांनी आंघोळ न करता गेला तरी चालेल, कारण त्याचं कर्तव्य काय आहे की एस टी पाच वाजता बाहेर काढलं.
झाडूवाल्याचं कर्तव्य काय की रस्ता साफ करणं, आणि मनापासून तो करायला पाहिजे. शिक्षकाचं कर्तव्य काय तर मनापासून शिकायचं, सगळं विद्यार्थ्याच्या डोक्यात ज्ञान उतरलं पाहिजे. हे ज्याचं त्यांनी प्रत्येकाने कर्तव्य पार पाडलं की सूर्य धर्माचा धर्माचा जो सूर्य आहे तो उगवल्यासारखा होतो. आणि मग आपला धर्म आपण जर पाळला तर काय होतं याच्यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये Dnyaneshwar mauli समजून सांगतात आहे, स्वधर्म जो बापा तोची नित्य यज्ञ जाणपा. तुझं जे कर्तव्य आहे ते पार पाडलं म्हणजे तू यज्ञ पार पाडल्यासारखाच आहे. म्हणून वर्तता तेथे पापा संचारू नाही. आणि जिथं कर्तव्य पार पाडलं जातं, धर्म पाळला जातो, तिथं पापाचा संचार होत नाही. आणि आणखी माऊलीशी समजून सांगतात आणि स्वधर्माचे पालन केलं नाही तर त्याच्या उलट होतं. काय होतं? हा निजधर्म जे सांडे कुकर्मी रती घडे तेची बंधू पडे संसारिकू. मग जर धर्म म्हणजे स्वतःचं कर्तव्य पार पाडणार तर माणसाने कंटाळा केला तर काय होतं? कुकर्मी रती घडे, वाईट कामाकडे त्याचं मन वळायला लागतं, तेची बंधू पडे संसारिकू. आणि मग तो संसार सागरात गटांगळ्या खात राहतो. आता स्वधर्म म्हणजे कर्तव्य पार पाडणे हे आपण ठरवलं, पण खूप वेळा काय होतं की लोकांना त्याचं भान राहत नाही. आता मी ऑफिसला निघालो, मला अगदी पोचायला दोन मिनटंच अवकाश आहे. मी म्हटलं नाही आज एकादशी आहे, विठ्ठलाचं दर्शन घेऊनच जाऊ, होईल पाच दहा मिनटं उशीर झाला ऑफिसला तर. मी विठ्ठलाचं दर्शन घ्यायला गेलो, मला पंधरा वीस मिनटं लागले. तर मला पुण्य लागलं का पाप लागलं? तर मला पापच लागलं, कारण मी कर्तव्य सोडून देवाच्या दर्शनाला गेलेलो आहे. हे लक्षात घ्या. मी डॉक्टर आहे एखादा, तो पोथी वाचतोय आणि एकदम सिरियस पेशंट आला आणि तो म्हटला नाही नाही बाबा माझी पोथी अर्ध सोडून मी नाही होत, तर त्याला ते पापच लागलं. का त्याचं कर्तव्य काय तर पेशंटला तातडीने जीवदान देणं. म्हणजे असं प्रत्येकाचं जे वाटेला आलेलं कर्तव्य आहे ते त्यांनी पार पाडलं तर जगातलं पापाचा जो अंधार आहे, जे पाप वाढलं ते आपोआप नाहीसं होईल असं Dnyaneshwar माऊलींना वाटतं. आणि आपण जे करू तेच पुढचे पोरं करतात. आपण जर पापकर्म केलं तर पोरं पापकर्मच करणार. मी जर रोज सकाळी उठून देवपूजा करत असेल तर मुलं पाहतात, त्यांना पण पूजा करायची इच्छा होते. मी एकादशी व्रत केलं तर मुलं म्हणतात मला पण करायला पाहिजे, आमचे वडील करत होते. आमच्या घरात महालक्ष्मी बसवल्या तर पोरं म्हणतात आप बसवायला पाहिजे, आई बसवत होती. आपण येथे वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. तुम्ही जे जे कराल तेच तुमचा धर्म आहे, तेच अनुष्ठती सामान्य सकळ. आणि मग पहिलं जर काय तर जी मोठी माणसं आहेत, समाज धुरीण आहेत, समाजात ज्यांना मान आहे, त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं की बाकीचे सामान्य सकळ त्यांचाच आदर्श ठेवतात.
गावच्या पाटलाने किंवा आमदाराने आपल्या मुलीचं लग्न साध्या पद्धतीने केलं तर बाकीच्यांना वाटतं बघ आता एवढा आमदार आहे पैशवाला, एवढा पाटील आहे गावचा, पण त्यांनी किती साध्या पद्धतीने केलं, मग आपण साध्या पद्धतीने करायला काय हरकत आहे. त्यांनी वाजत गाजत केलं, दहा हजार लोक जेवायला घातले, प्रत्येकाला फेटे बांधले की सामान्य असं वाटतं मला पण फेटं बांधलं पाहिजे, नाही तर लोक नाव ठेवतील. हल्ली लग्नामध्ये बघ कारण पण नसताना फेटे बांधायचे, तर फेटेनंतर मातीत लोळत पडतात, कोणी बरोबर घेऊन जात नाही, कारण ते फेटे आपरे असतात, त्याचा उपयोग आहे, कोणी हल्ली फेटा घालून फिरत नाही. पण मान द्यायचा, आणि कशाला मान देता? लग्न वेळेवर लावणं हा महत्त्वाचा विषय आहे. तर भाषणं बिषणं करत पुढारी लोक करतात म्हणून ते सामान्य माणसं वाटतं माझा मान वाढला पाहिजे, त्याचा उपयोग काहीही नसतो. म्हणून आपलं कर्तव्य पार पाडावं, त्याच्यामध्येच परमेश्वर तुम्हाला कर्मे इशू बजावा असं त्याचं संस्कृत वचन की कर्ममध्येच परमेश्वराचं पूजा आहे. आणि शेवटचं जे आता दीड ओवी आहे, जो जे वांछील ते ते लाहो प्राणी जात. Dnyaneshwar mauli सांगतात की माझ्या या प्राणीमात्रांमध्ये ज्याची ज्याची काही इच्छा होईल ती पूर्ण हो. आता आम्हाला जर सांगितलं तुला काय पाहिजे तर माग, मी म्हणून मला बाबा एक पन्नास कोटी रुपये द्या, मला मोठा बंगला द्या, मला मोठी गाडी द्या, नाही का, <coughs> मला मुख्यमंत्री करा, मला राष्ट्रपती करा, माझी बुद्धी एवढीच चालते. पण विश्वासधर्म सूर्य पाहू म्हणजे जे जे मला जर माझ्या कर्तव्याची जाणीव व्हायला लागली तर माझ्या लक्षात येईल की मी या पदाला लायक नाही आहे, मी पैसे एवढे पैसे आले तर सांभाळू शकणार नाही आणि माझी लायकी पण नाही एवढे पैसे मिळवण्याची, कारण मी काही तेवढे कष्ट घेतलेले नाहीत. मग ही जाणीव झाली की मी काही वेडवाकडं देवाकडे मागणार नाही. Dnyaneshwar माऊलींना तो विश्वास आहे, म्हणून तर त्यांनी ते नंतरचं मागणं मागलं, सहावं मागणं मागितलं की जो जे वांछील ते ते लाव. त्यांना खात्री होती की अगोदरचं जर आपण मागणं पूर्ण भगवंतांनी केलं तर पुढचं मागणं लोक वेडवाकडं काही मागणार नाही. ज्याला स्वतःच्या कर्तव्याची जाणीव झाली तो दुसरं चुकीचं मागणं मागत नाही. आपण मागतो म्हणजे काय, मला सुखी कर, माझं दुःख दूर कर, पण फळ हे नेहमी कर्मानुसार मिळत असतं. लोक म्हणतात मी एवढ्या पोथ्या वाचल्या, उपास केल्या, पण अहो मला काही त्याचा उपयोगच नाही झाला. तर राजा तुझं कर्म जे आहे ते तुला पूर्ण फेडल्याशिवाय तुझं इच्छा पूर्ण होणार नाही. तू करत राहा, <clears throat> ज्या दिवशी तुझं पाप नाहीसं होईल त्या दिवशी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
आणि मग Dnyaneshwar mauli पुन्हा एकदा सांगतात, देखा स्वधर्माचे भजाल तरी कामधेनू हा होईल, मग प्रजा होऊन सांडील तुमचे सदा. तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडलं की तुम्हाला कामधेनू मिळाल्यासारखं, म्हणजे तुमचे कामधेनू काय करते, जी इच्छा प्रकट होईल ते देते. तसंच कामधेनूसारखं तुमच्या इच्छा आपाप तुम्हाला फळं देतील. या स्वधर्म पूजा पूजिता देवतागण समजता योग क्षेत्रू निश्चिता करती तुमचा. तेथ तुम्ही जे जे करू म्हणाल ते आपैसे सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानसीचे. आणि मग जो माणूस स्वतःचं कर्तव्य पार पाडतो त्याला परमेश्वर काय करतो, तुमची इच्छा मनात येण्यापूर्वीच ती पूर्ण झालेली असते. इतकं ते स्वधर्म म्हणजे स्वतःचं कर्तव्य पार पाडणाऱ्यांचं भगवंत इच्छापूर्वक असतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या वाटेला जे कर्म आलं, जे ऑफिसमध्ये आहे, जे घरी आहे, माझे आईवडील म्हातारे तर माझं कर्तव्य की मी त्यांचं लालन पोषण करणं, त्यांचं औषध पाणी आणणं, त्यांची सेवा करणं. लहानपणी त्यांनी माझे कपडे घालून दिले, माझं खरकटं अंगावरचं पुसलं. आता आज जर माझ्या आईवडिलांना खाताना अन्न सांडत असेल, त्यांना कपडे घालतायत, तर मी मनोभावे केलं पाहिजे. काहींना बेड रेस्ट असते, बेडवरच संडास बाथरूम सगळं करावं लागतं. लहान मुलाचं नाही केलं का आईबापांनी, मग मुलांनी आईबापाचं करून ते कर्तव्य पार पाडलंच पाहिजे. तुम्ही नाही केलं तर तुमचे मुलं तुम्हालासुद्धा वाऱ्यावर सोडून दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून प्रत्येकाने आपलं कर्म पार पाडायचं, म्हणजे तुमचं दुःख निवारण होईल, तुमच्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण झालेल्या दिसतील. म्हणून आपल्या मुलांवर संस्कार करायचे असतील तर आपण चांगलं वागायला शिका, आपलं कर्तव्य पार पाडायला शिका, ते मुलं त्यांचं कर्तव्य आपोआप पार पाडायला शिकतील. तुम्ही जर फक्त त्यांना वह्या, पुस्तकं, गाडी, घोडे शिकवण्या दिल्या तर ते शिकून मोठे होतील आणि ते तुमच्याकडे दुर्लक्ष केल्याशिवाय राहणार नाहीत. तर आपलं कर्म पार पाडा, परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण करतील. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.